झोप नाही आली तुला?
नाही.
चल आता झोपाय, तेवढे कपडे सुकाय टाकते आणि झोप. अकरा अकरा वाजले आता. ते बसले होते सगळे म्हणून मी वरती आले बसायला.
चल की मग आता खाली.
हा, खालीच यायचंय आता. बसले होते. अरे आज व्हिडिओच नाही बनवले म्हणून बनवत बसले होते, बनवलेच नाही. तुला देईन मी पैसे, याला दिवाळीला बोनस झाला ना अनुचा, मग तुला पैसे देईन.
किती?
काय घ्यायचे तुला आता? एक काय आता काय काय आणलं तू?
एक पॅन्ट आणि शर्ट आणलं.
पॅन्ट आणि शर्ट आणलं, देते तुला मी.
किती?
हजार रुपये.
अजून?
मी देईन हजार रुपये, आणू दादा देईन काहीतरी.
तू हजार रुपये देशील?
मी देणार ना, मी हजार रुपये.
तू हजार रुपये देते?
हो, मी हजार, पण आता नाही, दिवाळीला मी हजार रुपये देईन. आणि कपडे तुला मी सांगते रोशन, हा छान छान कपडे आता आणले ना, अनुला पण आवडले.
आता जसे घेतले तसे घेऊ ना. हा.
हा, अनुला पण आवडले. तुला काही बोललं कोणी, शब्द तरी बोललं का की तू असे कपडे का आणले?
नाही.
नाही तर दरवेळेस तू कपडे घेऊन येतो. काय बोलते तुला?
मला पॅन्टीचा रेट काय बोलला माहिती आहे का?
हा बोल.
पाचशे रुपये, म्हणजे शंभर रुपये होते माझ्याकडं.
हा.
ते इथून कसं आता ते ते गाडी होतं त्या त्याच्याच, तर त्याला असं बोलू नाही शकत ना मी की शंभर.
हा हा. हम्म.